नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे. ताई सांगतात की आमच्या इकडे म्हणजे खूप जादूटोणा, करणी, नजरदोष चालतात. तर त्याच्यातून त्या ताई कशा बाहेर आल्या, तर असाच ह्या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हालाही समजेल की खरंच आपल्यावर जी संकट आहेत ती संकट काहीच नाही आहेत, लोकांवर किती मोठी दुःख आहेत, संकट आहेत. तर त्याच्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की आमचं असं गाव आहे की ज्या गावात जास्त तांत्रिक मांत्रिक किंवा करणे करणारे, नजरदोष करणारे लोक आहेत, पण त्यांच्यापासून सावध कसं राहायचं त्याच्यासाठी आम्ही स्वामी सेवेत आलो. खूप प्रयत्न केले, खूप देवधर्म केली, खूप म्हणजे सगळं काही ज्योतिष केले, ब्राह्मण केले, पण काही एक फरक पडत नव्हता. पण स्वामींच्या सेवेचा असा एक मार्ग मिळाला की त्या सेवेने आम्हाला खूप म्हणजे आपण म्हणतो ना कान उघडणी केली, तसं आमच्या आयुष्याची कान उघडणी झाली. आणि जेव्हापासून स्वामी आमच्या आयुष्यात आले तेव्हापासून अगदी म्हणजे आमचं आयुष्यच बदलून गेलं. आणि जी कोणती म्हणजे करणी करणारी व्यक्ती होती त्या व्यक्तीला तर इतका त्रास झाला, इतका त्रास झाला की अक्षरशः त्या लोकांना म्हणजे आता समजा जर एखाद्यावर करणी करत असेल किंवा नजरदोष लावत असेल किंवा आणखीन काही वाईट साईट करत असेल, तर तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपण एखाद्याचं वाईट करतो तेव्हा ती व्यक्ती त्या व्यक्तीसोबत सुद्धा वाईटच झालेलं असतं, कधीच चांगलं होत नाही. त्यामुळे जे काही म्हणजे जी कोणी करणी करणारी व्यक्ती होती ना त्या व्यक्तीवरच परत ते उलटायचं. त्या ताई सांगतात की माझ्या मुलीला माझ्या मानेला खूप गाठी आलेल्या होत्या, खूप म्हणजे खूप. मी एक दिवस पाहिलं तर सगळं काही म्हणजे डॉक्टर्सकडे गेले होते, स्पेशालिस्ट जे डॉक्टर त्यांच्याकडे गेले होते, ट्रीटमेंट घेतल्या होत्या, खूप काही केले होते प्रयत्न, पण त्या गाठी काही राहिल्या नाही. मग शेवटी मी महाराजांना म्हणलं की महाराज, मी सगळे प्रयत्न करून थांबले आणि थकले आहे, आता तुम्हीच बघून घ्या हिच्या गाठी कशा काढायच्या किंवा ह्या कशा कमी करायच्या. तर स्वामींनी त्या ताईंची प्रार्थना ऐकली आणि त्या ताईंनी स्वामींची कोणतीही अशी दुसरी तिसरी सेवा केली नव्हती, फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण केलं होतं. स्वामींचं म्हणजे नामस्मरणाशिवाय त्या जास्त काही सेवाही करत नव्हत्या, फक्त नामस्मरण केलं होतं. त्यातच स्वामींनी त्यांना इतका छान असा अनुभव दिला ना की अक्षरशः त्यांच्या मुलीच्या ज्या मानेवरती गाठी होत्या त्या पूर्णपणे निघून गेल्या होत्या. त्या ताईंना सुद्धा बघून इतकं आश्चर्य वाटलं, इतकं आश्चर्य वाटलं की अक्षरशः त्या ताई म्हणल्या की नेमकं काय बाबा हे, असं काय झालंय की हिच्या म्हणजे स्वामींनी असा काय चमत्कार केला की हिच्या गाठी कुठे गायब झाल्या म्हणून. म्हणजे मला तर काही समजतच नव्हतं की नेमकं स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये किती मोठं संकट दूर केलंय म्हणून, किती मोठं संकट. तर दुसरे त्या ताई सांगतात की माझा दुसरा अनुभव असा होता की जेव्हा आमच्या घरामध्ये खूप भांडणं व्हायची, म्हणजे माझं आणि माझ्या मिस्टरांचं पण व्हायचं. दुसरी गोष्ट, घरामध्ये कशाची बरकत नव्हती. तर आपण म्हणतो ना, एखाद्याने जर नजर लावलेली असेल तर आपल्यात कुठलं शुभ कार्य होत नाही किंवा कुठलं चांगलंही कार्य होत नाही. तर तसंच त्या ताईंच्या बाबतीमध्ये व्हायचं, त्यांचं त्यांच्या मिस्टरांचे सतत भांडणं व्हायची, पण ते कशामुळे व्हायची, काय व्हायची काही समजत नव्हतं. मग त्या ताई सांगतात की त्यावेळेस पण मला काय करावं काही समजत नव्हतं. मग मी असंच एक दिवस यूट्यूबला आपल्या चॅनलचे म्हणजे Swami Samarth Anubhuti चॅनलचे व्हिडिओज ऐकत होते, अनुभव ऐकत होते. तेव्हा मला एक करणी बाधेचा अनुभव दिसला. तर मी पण म्हटलं की बाबा आपल्यासोबत पण जर असं काही झालं असेल तर आपण एकदा ही सेवा करून बघू. म्हणजेच कोणती, तर नवनाथ पारायणाची म्हणा, गुरुचरित्र पारायण म्हणा, किंवा आणखीन जी स्वामींची सेवा आहे त्या सेवा करून बघू. मग स्वामींना बघू आपल्यामध्ये काही फरक पडतो का. पण माझ्या बाबतीमध्ये असं काही स्वामींनी चमत्कार केला की मी जेव्हा स्वामींचं गुरुचरित्राचं पारायण करायला लागले तेव्हा म्हणजे जेव्हा मी पारायणाला बसायची तेव्हा आमच्यामध्ये इतके वाद व्हायचे की अतिशय म्हणजे अगदी विकोपाला जायचे, अगदी टोकाला जायचे आणि काय करावं काही समजत नव्हतं. तर त्या ताई सांगतात की मी म्हणजे मला जेवढी पारायणं सांगितली होती तेवढे मी पारायणं केली. तर त्याच्यानंतरही म्हणजे प्रत्येक पारायणामध्ये असं व्हायचं. मी 3 पारायणं ऑब्झर्व केली तर तिन्ही पारायणामध्ये असंच झालं. मी जेव्हा पारायणाला बसायची त्या दिवशी इतकी भांडणं व्हायची, इतकी भांडणं व्हायची. पण मी स्वामींना म्हणायचे की स्वामी, तुम्हाला जर माझा संसार वाचवायचा असेल तर माझ्यासाठी जे योग्य आहे ते नक्कीच करा. तुम्हाला काय परीक्षा घ्यायची आहे ती परीक्षा तुम्ही घ्या, पण माझा संसार मला वाचलेला पाहिजे. असं करता करता त्या साईंनी 7 गुरुचरित्राचे पारायण केले. तर 7 गुरुचरित्राचे पारायण करताना त्या ताई म्हणजे अक्षरशः त्यांना इतका त्रास व्हायचा की मिस्टर त्यांना इतके ओरडायचे, इतकी भांडणं व्हायची, पण त्या ताईंनी swamiseva सोडली नाही. त्या swamiseva करतच राहिल्या. करत म्हणजे अक्षरशः त्यांना रात्री म्हणजे रात्रीच्या त्या 3 वाजता म्हणजे आपण म्हणतो ना ब्रह्ममुहूर्तावर उठायच्या, पारायण करायच्या पण आणि दिवसभर परत घरातले कामं करायची. त्या इतक्या थकून जायच्या की त्यांना स्वतःला आराम द्यायला सुद्धा वेळ भेटत नव्हता. पण त्यांच्या मनामध्ये एकच होतं की बाबा जर माझा संसार वाचला, माझं आणि यांचं जर व्यवस्थित मिटलं तर खूप चांगलं आहे आणि त्याच्यासाठी मी काही करू शकते. तुम्हाला माहिती आहे, एखाद्या स्त्रीवर जर आपल्या संसार तुटण्याची जर जास्त भीती असेल तर ती आपल्या संसारासाठी काही करू शकते आणि मेन म्हणजे आपल्या नवऱ्यासाठी काही करू शकते. तर भलेही तिला किती त्रास होत असेल, खूप त्रास होत असेल, पण तरी सुद्धा ती नवऱ्यासाठी काहीही करू शकते. असं करता करता तिचे 7 गुरुचरित्राचे पारायण पूर्ण झाले. 7व्या गुरुचरित्राच्या पारायणा दिवशी तिला इतका छान अनुभव आला ना की अक्षरशः त्या ताई सांगतात की माझे मिस्टर स्वतःहून माझी माफी मागायला लागले की बाई आज जे आतापर्यंत माझ्यासाठी म्हणजे माझ्यामुळे तुला जो काही त्रास झाला असेल त्याच्याबद्दल मी खरंच मनापासून माफी मागतो, असं त्या त्यांच्या मिस्टरांनी ताईंना म्हणलं. आणि तिथून पुढे म्हणजे त्यांचा संसार इतका सुरळीत झाला की परत त्यांच्यामध्ये कधी भांडणं झाली नाहीत. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, त्यांच्यावरती जी नजर लावणारी व्यक्ती होती किंवा त्यांच्यावरती जी म्हणजे असं आपण म्हणतो ना जल्लस, जी व्यक्ती जळत होती किंवा जे लोक जळत होते त्या व्यक्तींना म्हणजे कळून चुकलं की बाबा आपण जे करतोय ते काय आता यशस्वी होत नाही. ह्या म्हणजे आपल्या स्वामींच्या सेवेपुढे कोणी कितीही डाव रचण्याचा प्रयत्न करू द्या, तो डाव फेल जाणारच. कारण आपले कर्म जर चांगले असतील तर स्वामी महाराज सुद्धा आपल्याला चांगली साथ देणारच. आणि जेव्हा आपले कर्म वाईट असतील तेव्हा भले आपण किती मनापासून सेवा करा किंवा कितीही स्वामींवर रडा पडा, पण ज्या वेळेस आपली चांगली वेळ येते तेव्हाच स्वामी आपल्या सोबत असतात आणि तेव्हाच स्वामी आपल्याला अनुभव देतात. दुसरी गोष्ट त्या ताई सांगतात की मला जेव्हा या गोष्टीचा अनुभव आला तेव्हा समजलं की बाबा आपल्या काही ज्या चांगल्या गोष्टी असतात त्या जेव्हा आपण लोकांना सांगतो तेव्हा त्यातून सुद्धा नजरदोष लागतो. त्यातून सुद्धा कोणाला जर म्हणजे चांगल्या गोष्टी काहींना पचतात आणि काहींना पचत नाहीत असं सुद्धा असतं. त्याच्यामुळं त्या ताई सांगताना पण समोरच्या व्यक्तीला अशा गोष्टी सांगायच्या की नेमकं त्या समोरच्या व्यक्तीला पण आपल्या ज्या काही पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टी आहेत त्या पचल्या पाहिजेत. अशीच व्यक्ती बघून त्याला चांगल्या गोष्टी सांगत जा, अन्यथा चांगल्या गोष्टी जर एखाद्याला पचल्या नाही तर त्यांची आपल्याला करणी सुद्धा होते, नजर दोष सुद्धा लागतो आणि ते एकदा लागलेला दोष काढता काढता आपले नाकीनऊ येतात आणि आपल्याला कळतही नाही की आपल्या घरामध्ये नेमकं काय चाललेलं आहे आणि ते कशामुळे होत आहे आणि कोण करतंय. पण जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत असताना तेव्हा तुम्हाला काहीही घाबरायची गरज नसते, कारण तुमच्यावर साक्षात परब्रह्म परब्रह्म ब्रह्मांड नायकाचा हात असतो. आणि आपण जेव्हा स्वामींवरती सगळं सोडून देतो ना की स्वामी तुम्हीच बघून घ्या आता काय करायचं, तर म्हणजे माझ्यावर ज्याची कोणाची नाही वाईट नजर असेल ना, कोणी माझ्यासाठी करणी करत असेल किंवा माझा कोणी वाईट होण्याचा विचार करत असेल ना, तर त्याची जबाबदारी तुमची आहे की नेमकं त्याला माझ्याबद्दल वाईट करू द्यायचं की नाही द्यायचं. आणि माझ्या आयुष्याची नौका तर तुमच्याच हातात दिलेली आहे, मग माझं चांगलं करायचं किंवा वाईट करायचं हे तुम्ही बघून घ्या. जेव्हा आपण निसंकोचपणे असं स्वामींवरती सोपून देतो ना, तेव्हा नक्कीच स्वामी आपल्याला त्या संकटातून बाहेर काढल्याशिवाय राहत नाहीत. कारण स्वामी अशी माऊली आहे की खूप दयाळू, प्रेमाळू आणि आपण जी सेवा करतो ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचतेच. कारण स्वामींना आपली फक्त श्रद्धा हवी आहे, विश्वास हवा आहे. त्या ताई सांगतात की आमच्या घरामध्ये पहिले वातावरण, जेव्हा मी स्वामी सेवेत नव्हते त्याच्या अगोदरचं वातावरण इतकं भयंकर होतं, इतकं भयंकर होतं की अक्षरशः मला वाटायचं मी आता काय करू आणि काही नाही घरासाठी, की जेणेकरून घरामध्ये सुख येईल, शांती येईल, समाधान येईल. पण असं नाही. ज्या दिवशी स्वामींच्या सेवेमध्ये मी लागले तेव्हा मनाला थोडीशी म्हणजे पहिले मला बसू वाटत नव्हतं, जास्त वेळ सेवा करू वाटत नव्हती. पण जसजशी माझी swamiseva वाढत गेली तस तसं माझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम कमी कमी होत गेले. त्रास झाला मला सुरुवातीला, स्वामी सेवेत त्रास झाला, पण मी swamiseva सोडली नाही. आणि जसजशी माझी swamiseva वाढत गेली तस तसं मला स्वामी अनुभवही देत गेले. आणि माझ्या घरातली जी काही अशांतता होती, जी काही कटकटी होत्या, जे काही नवरा बायकोतले भांडणं होती, गैरसमज होते, ते पूर्णपणे निघून गेले. आणि आज आमचं नातं अतिशय सुंदर आहे. दोघांच्या मनामध्ये प्रेम आहे, जिव्हाळा आहे. आणि दुसरी गोष्ट, एकमेकांसोबत जे काही आपण अंडरस्टँडिंग म्हणतो, समजूतदारपणा म्हणतो, तो सुद्धा आहे की जेणेकरून आमच्यामध्ये कधीही वाद होणार नाहीत. आणि ही जी काही कृपा आहे ना, ती सगळी स्वामी महाराजांची आहे. कारण मी ऑब्झर्व केलंय स्वामींच्या सेवेच्या अगोदर, म्हणजे स्वामींच्या सेवेत यायच्या अगोदर माझं आयुष्य कसं होतं आणि स्वामींच्या सेवेत गेल्यानंतर माझं आयुष्य कसं झालं. गुरुचरित्र ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे ना, तुमचा कितीही कठीण प्रश्न असू द्या, तो तुमच्या गुरुचरित्र पारायणाने सुटणार म्हणजे सुटणार. फक्त तुम्ही ते संकल्पयुक्त करा. तुमची जी काही समस्या असेल, जी काही अडचण असेल ना, ती स्वामींना तुम्ही कळकळून सांगा. स्वामी तुम्हाला नक्की त्या संकटातून बाहेर काढणार आणि कोणत्या ना कोणाच्या तरी रूपात येऊन तुम्हाला नक्की मदत करणार. कारण स्वामींना माहिती आहे, आपला भक्त जेव्हा संकटात असतो तेव्हा त्याला मदत करणारं दुसरं तिसरं कोणी जरी नसलं तरी आपण आहोत. स्वामी महाराज असतात, मग ते कोणालाही तुमच्या मदतीला पाठवतात. आणि जे आपण म्हणतो ना, जेव्हा अडचणीच्या काळात आपल्याला धावून येणारा जो मित्र असतो किंवा जो माणूस असतो, तो साक्षात देवाचंच रूप असतो, स्वामींचंच रूप असतो आणि त्याला दुसरं तिसरं कोणी लावलेलं नसतं. तिथे स्वामींनीच बुद्धी दिलेली असते आणि स्वामीच आपल्याला त्या संकटातून वाचवत असतात. त्याच्यामुळे तुम्ही कुठलीही तुम्ही कोणालाही माना, मी म्हणत नाही की तुम्ही फक्त स्वामींची सेवा करा, हे तुम्ही जर कुठल्याही देवाला मानत असाल, समजा तुम्ही साईबाबांना मानता, सॉरी तुम्ही साईबाबांना मानता, त्याच्यानंतर शंकर महाराजांना मानता, असे तुम्ही ज्या देवांना मानता त्या देवांची फक्त मनापासून तुम्ही श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि एकदम प्रामाणिकपणे सेवा करा. बघा, आपल्या गुरूंचा हात आपल्या जेव्हा डोक्यावर असतो तेव्हा कितीही मोठं संकट येऊ द्या, कितीही मोठं दुःख येऊ द्या, त्या दुःखातून संकटातून तुम्हाला बाहेर काढल्याशिवाय राहत नाहीत आपले गुरु. तुम्हाला एक गुरुचरित्रामधली म्हण सांगते, जेव्हा आपल्यावर गुरु ईश्वर कोपतो तेव्हा आपल्याला गुरु राखतो, पण जेव्हा आपल्यावर गुरु कोपतो तेव्हा ईश्वर सुद्धा आपल्याला राखत नाही. एवढं सामर्थ्य आपल्या गुरुमध्ये असतं. त्याच्यामुळे तुम्ही कोणालाही गुरु माना, तुम्ही कोणाचीही भक्ती करा, पण ती मनापासून असू द्या. संकटाच्या वेळी आपला गुरुच आपल्या पाठीशी उभा राहतो, हे तितकंच खरं आहे. आणि आपले स्वामी समर्थ महाराज म्हणजे साक्षात परब्रह्माचं रूप आहेत आणि ते त्यांची भक्ती केलेली, त्यांची सेवा केलेली कधीही वायाला जात नाही, हे तितकंच खरं आहे. मला तुम्हाला एकच सांगायचंय की ह्या ताईने जशी मनापासून गुरुचरित्र ग्रंथाची सेवा केली आणि त्यांना अनुभव आला, तसंच अनुभव तुम्हाला सुद्धा येऊ शकतो. तुमची अडचणही तशीच दूर होऊ शकते. तर ह्या ताईंचं जशी श्रद्धा आहे तशीच तुम्ही श्रद्धा ठेवून स्वामींची सेवा केली तर तुम्हालाही नक्कीच 100% अनुभव येईलच, त्यात काही शंका नाहीये. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री